नियम आहे माझा, मी नियमाचा लय पक्का आहे. तुम्ही लोक ऐकायला तयार आहेत? नियम पहिला, मी जिवंत लोकांबरोबर बोलतो. तुम्ही जिवंत आहात का? कारण काही असे टेकलेत की आता तुळशीचं पानच आणायचं अशी एवढी इच्छा आली माझी. हॅलो, तुम्ही जिवंत आहात? कारण हा बिझनेस हा मेलेल्या लोकांचा नाही, स्वप्न जिवंत असणाऱ्या लोकांचा बिझनेस आहे मित्रांनो. हॅलो, शेजारी कोण जर झोपला असेल तर त्याला टाळ्यानं का व्हायना पण जिवंत करायचं आपल्याला, मान्य करता? मग एकदा होऊन जाऊ द्या जो कोल्हापूरचा तडका जोरदार. धन्यवाद, thank you. तर खरंच खूप खूप धन्यवाद. संकेत सर असतील, सुजित सर असतील, सगळ्यांच्या माध्यमातून आज कोल्हापूरच्या टीम बरोबर डिस्कस करण्याचा, बोलण्याचा हा जो मला ही जी मला संधी मिळाली त्याबद्दल सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद मिळतो करतो. त्याचबरोबर बघा, आजच्या प्रोग्रामला जे आज V V I P guest म्हणूया, चीफ गेस्ट म्हणूया, मी तर म्हणतो आपले सगळ्यांचे ओनर म्हणूया, बॉस म्हणूया, आपल्या कंपनीचं मॅनेजमेंट श्रीकांत सर पण या प्रोग्रामला अवेलेबल आहेत. तर श्रीकांत सरांसाठी पण एकदा मनापासून क्लॅपिंग झालं पाहिजे मित्रांनो. आणि last but not the least, ज्यांनी ह्या बिझनेसमध्ये सुरुवातीला मला धरून आणलं, तुम्ही आहे ना? मी काय बोलतोय कळतंय ना तुम्हाला? आपण कसं आणलंय? हॅलो, मला ज्यांनी या बिझनेसमध्ये धरून आणलं, बरोबर ना? कारण नखरे माझ्यात पण जास्त होते तुमच्यापेक्षा. हॅलो, येस ऑर नो? असे माझे मित्र W T C plus emerald executive mister Santosh Basi सरांसाठी पण मनापासून एकदा क्लॅपिंग झालं पाहिजे मित्रांनो. आणि ज्यांना बघितल्यावर असं असं वाटतं की माणसानं आयुष्यामध्ये चार दिवस जास्त जगलं पाहिजे, त्यांचंच एक वाक्य तुम्हाला चिपकवतो, चालेल ना? चिपकून घ्यायला तयार आहेत? ते कायम एक वाक्य बोलतात ट्रेनिंग मीटिंग मध्ये की माणसानं आयुष्यामध्ये असं जगलं पाहिजे की ज्या माणसाला रस्त्यानं चालता चालता जर एखादा आत्महत्या करायला चाललेला माणूस भेटला तर तुम्हाला भेटल्यावरती त्या माणसाला असं वाटलं पाहिजे आयुष्य चांगले जगलं पाहिजे. असे आमचे role model W T C plus emerald Pravin Kale सरांना पण मनापासून धन्यवाद देतो. आणि ज्यांना बघून इथपर्यंत आलो, मला आजही आठवतंय क्वालिटी सर्कल भोसरीमध्ये माझा झेडटीसीचा सत्कार आपल्या सगळ्यांचे रोल मॉडेल आहेत संकेश वाया सरांच्या माध्यमातून मिळाला. Two I D G T C जबरदस्त अचिव्हमेंट. हॅलो सर नो, तर संकेश सरांचं पण मनापासून एकदा धन्यवाद. आता धन्यवादचा कार्यक्रम भरपूर झाला, पण या बिझनेसमध्ये काय होऊ शकतं ऐकायला आवडेल? सुरुवातीला काय होऊ शकतं ते म्हणण्यापेक्षा तुमच्यावर काय काय घडणार आहे हे सांगतो तुम्हाला, ऐकायला आवडेल ना? तुमची इथून पुढे पाच वर्षामध्ये दोन्ही बाजून वाजंत्री म्हणून कार्यक्रम होणार आहे तुमचा. हॅलो, येस ऑर नो? वाजवून घ्यायला तयार आहात का? जो जो वाजवून घ्यायला यायला तयार होणार, येणाऱ्या पाच वर्षानंतर त्याची वाजत गाजत मिरवणूक निघणार मित्रांनो.
जर कुणी हॉलमध्ये बसला असेल की यांचं झालं म्हणून माझं झालं असं होणार असेल तर मित्रांनो त्याला मी आत्ताच सांगतो, डबा बांधून कंपनीत जा. हॅलो, येस ऑर नो? परिवर्तन करायचंय, आयुष्य बदलायचंय, ऑटोमॅटिक बदलल, शेजारचा बदलायला येईल, लोक अवाळणी करून तुम्हाला पैसे देतील, हे डोक्यातनं काढून टाका. रक्ताचं पाणी करायची तयारी असेल तर माय लाईफस्टाईल मध्ये दोन लाख दहा हजार घ्यायला तयार आहे. तर मित्रांनो थोडासा परिचय करून देतो. नाव आहे हेमंत भरत कोरडे, प्रॉपर सोमेश्वर नगर, बारामती. जरी मी बारामतीचा असलो तरी मी सभा द्यायला आलेलो नाहीये. हॅलो, येस ऑर नो? मला डिस्कशन करायला आवडतं, तुम्हाला करायला आवडेल? मित्रांनो दोन हजार तेरा मध्ये या बिझनेसमध्ये मला ज्या व्यक्तीने आणलं, अक्षरशः मला पकडून पकडून आणलं होतं. खालच्या भाषेमध्ये जाऊन सांगायचं म्हणलं तर शिव्या देऊन बोलवलं होतं. कारण ज्यांनी मला या बिझनेसमध्ये आणलं ते माझे क्लासमेट, ते मी एका बेंचवर बसायचो. आता क्लासमेट हा विषय कसा आहे तुम्हाला माहिती आहे ना भयंकर, कारण ते कुठं बघायचे मला माहित, मी कुठं बघायचो त्यांना माहित. चोराच्या मनात कायम चांगली चोर आहे. हॅलो, आणि ते व्यक्ती मला प्रत्येक आठ दिवसाला फोन करायचं की हेमंत सर काय करताय, मी कंपनीमध्ये जॉबला, माझं एज्युकेशन ऐकायचंय, ऐकायचंय का ऐकायचंय? माझं शिक्षण आहे एम एस सी मायक्रोबायोलॉजी, माझं पॅथॉलॉजी झालेलं आहे, मी फूड इन्स्पेक्टर म्हणून सर्टिफाईड आहे आणि अँटी कॅन्सर डिपार्टमेंटला एमक्युअर फार्मास्युटिकलमध्ये अठ्ठेचाळीस हजार पगारावर काम करत होतो दोन हजार तेरामध्ये. आणि अठ्ठेचाळीस हजाराची परमनंट नोकरी दोन हजार तेरामध्ये असताना अशाच हॉलमध्ये नेऊन पुण्यामध्ये बसवलं, जिथं सहज सांगितलं होतं जात होतं काही करायचं नाही, एकदा फक्त तेल साबण शॅम्पू लावून घ्यायचा आहे. हॅलो, काय लावून घ्यायचंय? तुम्ही बोलत नाही, लावून काय घ्यायचं कळतंय ना? साबण तेल शॅम्पू लावून घ्यायचं, येस ऑर नो? आणि काहीच करायचं नाही. दोन लोकांना आणायचं, ते पण दोन कोण, एका ट्रेनिंग मध्ये सांगितलं, एक आहे साडू, दुसरा आहे मेवना. आता परिस्थिती एवढी वाईट होती माझी सर की दोन हजार तेरा मध्ये ना मला साडू होता ना मला मेवना मेवना नव्हता होता, कारण माझं लग्न झालं दोन हजार चौदात. तर माझे दोन गेस्ट गेले का नाही गेले मित्रांनो? पण मित्रांनो ताकद आहे बिझनेसची समजून घ्या. ऐकायला आवडेल? ऐकायला आवडेल? जे तुमच्याचे रक्ताचे नाही, जे नात्यातले नाही, जे गोत्यातले नाहीत, तेच येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दोन लाख दहा हजार पर्यंत पोहोचवतो मित्रांनो. फक्त प्रॉब्लेम एक आहे की आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलो पाहिजे. पोहोचायला तयार आहात? बिझनेसमध्ये आलो, बिझनेस बघितला, प्लॅन प्रेझेंटेशन बघितलं, प्रोडक्ट बघितलं आणि मोटिवेट झालो. का झालो ऐकायचं? का मोटिवेट झालो?
कारण जे प्रोडक्ट तुम्ही बघताय, मेडिकल मधनं परचेस घेत करताय, आजारामध्ये जे ट्रीटमेंटसाठी वापरताय ते बनवायला आम्ही होतो. हॅलो, येस ऑर नो? आणि माय लाईफस्टाईलचं प्रोडक्ट आज तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे, दीड हजार लोकांच्या समोर स्टेजवरून सांगतो, ऑल ओव्हर वर्ल्ड मध्ये जगाच्या पातळीवर जागतिक आरोग्य संघटनेनं सर्टिफाय केलेलं जर आयुर्वेदामधला कुठला ब्रँड असेल तर त्या ब्रँडचं नाव आहे एलिमेंट वेलनेस. मोटिवेट झालो, पॉझिटिव्ह झाले, आपला फुगा फुगला. तुमच्यातला पण नवीन लोकांचा, बऱ्याच लोकांचा फुगा फुगला असेल ना? आता फक्त तुम्ही हॉलच्या बाहेर तर जाऊ देत मला, अख्ख्या कोल्हापूरला आग लावून टाकतो. हॅलो, येस ऑर नो? त्याच ॲटिट्यूडनं बाहेर गेलो मित्रांनो. पण मार्केटमध्ये पिना मारणारे कमी आहेत का? हॅलो, येस ऑर नो? पिना घेऊन, सुया घेऊन, दाबणं घेऊन मार्केटमध्ये शिल्लकच आहे. फुगा मोठा झाला दिसला की टाचणी मारायला लोक तयार आहेत. मान्य करता की नाही करता? गेलो मित्रांनो, नातेवाईकांना बिझनेस सांगायला सुरुवात केली आणि प्रत्येकाकडे गेलो की प्रत्येक जण म्हणायचं क्या बात है, कुठं होता एवढा दिवस, माझं आयुष्य बदलायला आलास. एंट्री करतानाच घरामध्ये फुल वगैरे टाकून अगरबत्ती ओवाळणी करूनच आत दहा हजार रुपये लगेच हातामध्ये. आज झाला असेल का मित्रांनो? हॅलो, येस ऑर नो? ऐकायचंय काय व्हायचं ते? एवढ्या आवाजात नाही सांगणार. ऐकायचंय? आपण पुढच्या दरवाज्यातनं आत, कार्यकर्ता मागच्या दरवाज्यातनं बाहेर. आपण ह्या गल्लीत दिसलो का तो कार्यकर्ता मधल्या बोळीतनं गायब. वयस्कर माणसाला भेटलो की म्हणायचं बाळा तुझं वय तेवढा माझा अनुभव आहे. ज्यांचं पांढरं झालंय ते म्हणायचे बाळा हे उन्हात पांढरं झालंय, अनुभवानं पांढरं झालंय. हा अनुभव तुम्हाला येणार की नाही येणार? येणार की नाही येणार? येणार की नाही येणार? पण एक नियम सांगतो, ऐकायचंय? झुकती है दुनिया झुकाने वाला चाहिए. हॅलो सर नो? बरं, मार्केटमधल्या लोकांनी नाव ठेवली इथपर्यंत ठीक आहे, घरचे नातेवाईक, चौदा मध्ये लग्न झालं, ज्यांचं लग्न नाही झालं त्यांनी एक सजेशन देतो. तेरा मध्ये मी जॉबला होतो, मी चौदा मध्ये लग्न केलं आणि पंधरा मध्ये जॉब सोडला. ज्यांना नाही कळलं त्यांना घरी गेल्यावर कळलं, काय प्रॉब्लेम नाही. हॅलो, येस ऑर नो? सगळ्यात मोठं टेन्शन दोन हजार पंधरा मध्ये कोणाला आलं असेल तर माझ्या सासऱ्याला. जे शोरूम बघून पोरगी दिली ती शोरूमच गायब. माझ्या सासऱ्यासाठी सगळ्यात खतरनाक जावाई कोण असेल तर मी. अठ्ठेचाळीस हजाराची परमनंट नोकरी बघून मला मुलगी दिली. चौदा मध्ये लग्न, पंधरा मध्ये जॉब रिझाईन. हॅलो, आता कुठं जाऊ शकते का? हॅलो येस ऑर नो? कार्यक्रमाला सुरुवात केली मित्रांनो. आणि ट्रेनिंग मध्ये ज्यांना सांगितलं होतं की साडूला बिझनेस मध्ये ये, त्यातले माझे काही साडू शिक्षक आहेत. हॅलो, मी या टू व्हीलरवर फिरायचो आणि साडूला पण बिझनेस सांगायला सुरुवात केली. तर साडू बोलता बोलता मला एक टोमणा मारला. ऐकायचं काय मारला? ऐकायचं आहे? असला टोप्या घालायचा बिझनेस तुम्ही करता, आपल्याला नाही जमणार. कसला बिझनेस आहे हा? बोलत नाही तुम्ही. कसला बिझनेस आहे? पण मी त्यावेळेस काहीच बोललो नाही, कारण आपल्याकडे दाखवायलाच काय नाही तर काय म्हणणार, बरोबर आहे का चुकीचं आहे? हॅलो येस ऑर नो? मजबुरी का नाम महात्मा गांधी, मान्य करता की नाही करता? त्यावेळेस गप बसलो. दोन वर्ष तीन वर्ष काम केलं मित्रांनो. पहिली घेतली इवॉन साडेचार लाखाची, दुसरी घेतली I twenty नऊ लाख चाळीस हजाराची, तिसरी घेतली क्रेटा वीस लाख रुपयाची. आणि ज्यावेळेस दिवाळीला घरी गेलो, सासऱ्याच्या घरी गेलो मिसेसला सोडायला, त्यावेळेस माझा साडू पण आला होता टू व्हीलरवर. टाकी एक इमॅजिनेशन करायला तुम्ही कोल्हापूरची मंडळी एक नंबर आहे. हॅलो सर नो? टाकीवर एक हा इथं मध्ये एक पाठीमागे. हॅलो, आणि मी डिकीतनं मटेरियल काढत होतो, बॅग काढत होतो, माझा फॉर्म नंबर सोळा डिकीतच पडलेला होता. आपल्या लोकांना सोळा यायला इम्पॉर्टंट नाहीये. हॅलो सर नो? माझे साडू जवळ आले माझ्याकडं आणि त्यांनी बघता बघता डिकीतला कागद काढला आणि वाचला, फॉर्म नंबर सोळा, income tax department, government of India, income आहे अख्ख्या वर्षाचा वीस लाख रुपये. हे मी आता सांगत नाही, सहा वर्षापूर्वीच सांगतोय. हॅलो, आणि त्यावेळेस माझा साडू काय म्हणला, ऐकायचं आहे? साडू भाऊ मला जमल का? हॅलो, काय म्हणले मला? त्यांना म्हणलं टोप्या घालता येत असतील तर शंभर टक्के जमणार. तुम्हाला टोपी घालून घ्यायची का? दोन लाख दाची आहे, मार्केटमध्ये लय वादळ येणार. हॅलो, टोपी मागची माग उडवून लावण्याचा पण प्रयत्न करणार, पण माझा सल्ला ऐकणार? फेवू फेविकॉल घ्या, फेविक्विक घ्या, स्टेपलर घ्या, नाहीतर चार इंची खिळा घ्या, पण पाच वर्ष माय लाईफस्टाईलची टोपी डोक्यावरनं पडली नाही पाहिजे. कायम माय लाईफस्टाईल करायचं मित्रांनो. नावं ठेवणारे आजही सांगतात, बिझनेसमध्ये आलो होतो दोन हजार रुपये महिन्याचे कमवायचेत म्हणून. जॉब करता करता दोन हजार रुपये महिना मिळेल, गाडीचं पेट्रोल इकडून जाईल, मोबाईलचं रिचार्ज इकडून जाईल म्हणून या बिझनेसमध्ये आलो होतो. कधी आले कधी नाही आले सुरुवातीच्या काळामध्ये. हॅलो, नंतर नंतर हळूहळू बिझनेस करत गेलो. सिनियर लोकांना सरेंडर होऊन काम करायला सुरुवात केली. हजार आले, दहा हजार आले, पंधरा आले, वीस आले, पंचवीस आले, तीस आले, पन्नास आले, एक लाख पण आले. आता हे आले म्हणतोय पण ते आणावे लागतात. तुम्ही आहेत ना, तेवढं तर तुम्हाला कळतं ना? हॅलो सर नो?
आणि माझ्या लाईफ मधला सगळ्यात भारी गोल्डन इरा ऐकायचंय, ज्या कालावधीमध्ये कोल्हापूरमध्ये पण स्मशानभूमीमध्ये नंबर लावावा लागत होता, तो आहे कोरोनाचा काळ. मान्य करता की नाही करता? नोव्हेंबर दोन हजार एकवीस माझ्या लाईफमध्ये जे सिलिंग चालू झालं अजून चालू आहे मित्रांनो. हॅलो, ह्या बिझनेसमध्ये आलो होतो तर पाय पाय बिझनेस करत होतो, लोकांच्या घरी घरी जाऊन प्रोडक्ट देत होतो. नंतर टू व्हीलर घेतली, दोन चार फोर व्हीलर घेतल्या आणि मला कायम लोक बोलायची, माय लाईफस्टाईल मधली लोक कायम हवेत असतात. तुमच्यातल्या पण नवीन लोकांना वाटलं असेल ना, सकाळपासून काय आणतोय, लाखाच्या खाली तर कोण बोलत नाही, बडी बडी बाते वडापाव खाते. हॅलो येस ऑर नो? सुरुवातीला मला पण तसंच वाटत होतं मित्रांनो, पण ऐकायची अचिव्हमेंट काय होऊ शकते माय लाईफस्टाईल मधनं, एवढ्यात नाही सांगणार, एवढ्यात तर मी एबीसीडी म्हणत नाही. ऐकायला आवडेल, ऐकायला आवडेल. गावाकडे हा दोन हजार स्क्वेअर फूटचं घर बांधलं. लॉकडाऊन मध्ये तर काहीच काम नव्हतं, कारण बाहेर गेलो की पोलीस कुठं मारल्याची गॅरंटी नव्हती. हॅलो, आणि आमच्या सगळ्या सिनियर लोकांना माहिती आहे लॉकडाऊन मध्ये काहीच नव्हतं, बरमुडा आणि सूट ह्याची पण गरज नव्हती. हॅलो, झूम बराबर zoom. Hello yes or no? दोन वर्षामध्ये पैसे खर्च करायची गरज नाही, ना डिझेल ना पेट्रोल ना डिस्ट्रीब्युटरला चहा ना पाणी, सगळं अकाउंटवर आहे असं. मित्रांनो, या बिझनेसची ताकद ऐकायची. कधीतरी मीटिंगमध्ये ट्रेनिंगमध्ये कुठेतरी ऐकलं होतं की माय लाईफस्टाईल जर प्रामाणिकपणे पाच सहा वर्ष काम केलं तर तुमच्या गावामध्ये जर दहा करोडपती असतील तर दहा मधले पाच माय लाईफस्टाईलचे असतील. दोन हजार बावीस ला लॉकडाऊन संपलं आणि दोन हजार बावीसच्या एप्रिल महिन्यामध्ये छोटंसं घर घेतलंय पुण्यामध्ये, छोटंसं थ्री बी एच के फ्लॅट आहे एक करोड सात लाख रुपयाचा, power of my lifestyle marketing global life. आणि त्याच्यापेक्षा खतरनाक गुड न्यूज तुम्हाला ऐकायची, ऐकायची. लोक चिडवतात ना तुम्हाला, बडी बडी बात वडापाव खाते, आता बोललो का नाही बोललो? हॅलो सर नो? बावीस मध्ये घर घेतलं, तेवीसच्या एंडिंगला, पण म्हणलं तेवीस मध्ये घेतलं तर ते एक वर्ष जुनं झाल्यासारखं वाटेल ना, म्हणून जानेवारी दोन हजार चोवीस, सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस ला ह्या बिझनेसच्या माध्यमातून माझ्या लाईफ मधली छोटीशी ड्रीम कार घेतली. ऐकायची कुठली गाडी? लोगो पण सांगणार नाही तिचा मी एवढ्या येस मध्ये. ऐकायची एक करोड पंचवीस लाखाची बीएमडब्ल्यू एक्स फाय बाहेर मित्रांनो. आणि मार्केटमध्ये मी एक पहिल्यांदा सुरुवातीच्या काळामध्ये गोष्ट ऐकली होती की येणारा पाच वर्षानंतरचा दहा वर्षानंतरचा काळ असा असेल की तुमच्या तालुक्याच्या मोठ्या मोठ्या गाड्या असतील ना, त्या गाड्यांमधल्या सत्तर टक्के गाड्या माय लाईफस्टाईल मध्ये डिस्ट्रीब्युटर लोकांच्या असतील. मान्य करता की नाही करता?
आणि ह्याचं लाईव्ह उदाहरण मी सकाळी ह्या हॉलवर येताना बघितलं. कुठला कुठला ब्रँड आहे आता माय लाईफस्टाईल मध्ये, विचार करून बघा. आमच्या समोर सर उभे तिथं Mercedes Benz. Hello sir no. येताना आम्ही तिघे बरोबर आलो. येता येता सरांची मर्सिडीज बेंज, त्यांच्या मागोमाग आपल्या महागुरूंची जॅगवार आणि त्याच्या माग माग बीएमडब्ल्यू एक्स फाईव्ह. मला सांगा, एवढ्या तीन गाड्या जर एका गावामध्ये एका प्रोग्राम मध्ये करोडपती बनायला घुसत असतील तर माय लाईफस्टाईल मध्ये सक्सेसफुल होऊ शकता का नाही होऊ शकता? पण ते डिसिजन तुम्हाला घ्यावं लागेल. घ्यायला तयार आहात? घ्यायला तयार आहात? घ्यायला तयार आहात? डिसिजन काय घ्यायचंय? डिसिजन हे नाही घ्यायचं की दहा हजार भरायचे. डिसिजन हे घ्यायचंय, जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. Hello yes or no? Decision घ्यायला तयार आहात? तर मित्रांनो, सांगायचा एकच उद्देश आहे, येणारा काळ हा डायरेक्ट सेलिंगचा आहे हे मी म्हणत नाही. दोन मिनिटं फक्त एक्स्ट्रा घेतो, तुमची सगळ्यांची इज्जत असेल तर. मित्रांनो, जर तुम्ही सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह असाल तर येणाऱ्या पाच दहा वर्षामध्ये काय होणार एका मिनिटात क्लिअर करतो. चालेल? ऐकायला आवडेल? येणाऱ्या काळामध्ये डायरेक्ट सेलिंगची माय लाईफस्टाईलची गरज अख्ख्या इंडियाला आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करा. आत्ता मागच्या महिन्यामध्ये पॅरिसमध्ये एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये आपल्या कंट्रीचे पंतप्रधान मोदी साहेब पण होते. ती मीटिंग होती आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर. कशावरती? ए आय वरती. आणि ग्लोबल सर्वे, जगाचा सर्वे असा आहे, येणाऱ्या पाच ते दहा वर्षामध्ये ग्लोबल लेवलला पन्नास टक्के ते साठ टक्के लोकांच्या नोकऱ्या गायब होणार आहेत. Good news. Hello, दुसरी गुड न्यूज ऐकायची आहे. आठ मार्च दोन हजार चोवीस, दो आठ मार्च दोन हजार पंचवीस ला दिल्लीमध्ये जो प्रोग्राम झाला महिला दिनाच्या दिवशी, त्या दिवशी स्मृती इराणी मॅडमचा एक व्हिडिओ युट्यूबला आहे, बाबू जाऊन बघा. स्मृती इराणी मॅडम म्हणतात आहे की ग्लोबल लेवलला बघितलं तर डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री पंधरा लाख करोडची इंडस्ट्री आहे. किती लाख करोड करोडची? पंधरा लाख करोडची इंडियन इंडस्ट्री. आणि जगातला सगळ्यात पॉप्युलेशनच्या बाबतीमध्ये मोठा देश कुठला? बर, मॅन्युफॅक्चरिंग बंद आहे का? हॅलो, येस ऑर नो? पण इंडियाचा टर्नओव्हर डायरेक्ट सेलिंग मध्ये फक्त बावीस हजार करोडचा. तर स्मृती इराणी मॅडमचं म्हणणं आहे, येणाऱ्या दहा वर्षामध्ये आपल्याला इंडियामधली डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री दोन लाख करोडवर घेऊन जायची. आणि जर इंडियामध्ये डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री दोन लाख करोडवर गेली गेली तर इंडियन मार्केटमध्ये डायरेक्ट सेलिंगमध्ये नंबर वन कुठल्या कंपनीचं नाव असेल गुगलला टाकून चेक करा, तर या कंपनीचं नाव आहे my lifestyle marketing global private limited. करण्यासाठी आपल्याला एक कारण पाहिजे, ना करण्यासाठी हजारो कारण आहेत. तर आमच्यावर यायला तयार आहात? तर पुन्हा एकदा पूर्ण कोल्हापूरवासियांचं मनापासून धन्यवाद. Wish all the best. Jai Hind, Jai my lifestyle.